गडचिरोली जिल्ह्यात गोंडपिपरी मार्गे वाहतूक होणारा 13,96,000चा अवैध दारूसाठा गोंडपिपरी पोलिसांनी नाकाबंदी करून चंद्रपुरातील आरोपीला ताब्यात घेत जप्त केला. दिनांक 3 मार्च रोजी मंगळवारी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गोंडपिपरी आष्टी मार्गावरील टोलनाका सुरगाव येथे ठाणेदार रमेश हत्तीगोटे यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह नाकाबंदी केली असता पिकअप वाहन क्रमांक MH 34 BZ 5458 या वाहनामध्ये विनापरवाना अवैधरित्या 5,96,100 रुपयांचा देशी, विदेशी व बियरचा साठा सापडला. आरोपी दानिश इलियास शेख, वयवर्षे 24, राहणार बालाजी वार्ड, चंद्रपूर या आरोपीला ताब्यात घेत 13,96,100 रुपयांचा दारूसाठ्यासह मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार रमेश हत्तीगोटे, PSI Mangesh Karade, Maruti Marape, police मलदार अतुल तोडासे, प्रशांत नैताम, सचिन झाडे, तिरुपती गोडसेलवार, सचिन मोहुर्ले, सुनील गव्हारे, रियाज शेख यांनी केली. गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असल्याने चंद्रपुरातून गोंडपिपरी मार्गे मोठ्या प्रमाणात जिल्हा सीमा लागून असल्याने अवैध दारू वाहतूक होत असते. अशातच गोंडपिपरीचे ठाणेदार हत्तीगोटे रुजू झाल्यापासून कारवायांचा सपाटा लावल्याने दारू तस्करांचे धाबे दणाणले आहेत.
दिनांक 3/3/2025 रोजी रात्री 11:30 वाजताच्या सुमारास गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की चंद्रपूरवरून गडचिरोली जिल्ह्यामध्ये देशी आणि विदेशी दारूचा साठा वाहतूक होत आहे. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही 11:30 वाजताच्या सुमारास सुरगाव टोल नाका या ठिकाणी पोलीस स्टाफसह नाकाबंदी लावली असता एक संशयित पिकअप वाहन, त्याचा क्रमांक आहे MH 34 BZ 5458, हे वाहन मिळून आले संशयितरित्या. सदर वाहन चेक केले असता त्या वाहनामध्ये देशी, विदेशी आणि बियर असा एकूण 5,96,100 रुपयांचा जो मुद्देमाल आहे तो अवैधरित्या वाहतूक करत असताना मिळून आला. त्या ठिकाणी सदर दारूचा मुद्देमाल आणि पिकअप वाहन असा एकूण 13,96,000चा मुद्देमाल आहे तो रिकवर करण्यात आलेला आहे. आणि यातील आरोपी दानिश इलियास शेख, राहणार बालाजी वार्ड, चंद्रपूर याच्या विरोधात दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची जी कारवाई आहे ती माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन सर, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनकर ठोसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गोंडपिंपरीच्या अधिकारी आणि अंमलदारांनी केलेली आहे.